जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुग्याम बघून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही म्हणाला हा हायवेवर कुठे फिरतोय, गाड्यांचा आवाज येत असेल, पण माईकला विंडस्क्रीन आहे त्यामुळे कदाचित नसेल पण येत. मी चाललोय एका मस्तपैकी छान अशा प्रवासासाठी. हो हो, रात्रीची वेळ आहे, बरोबर ओळखलं तुम्ही. तर आता कुठे चाललोय, काय चाललोय ते सांगण्याआधी मी पहिले माझ्या मित्रांची ओळख करून देतो. किशोर, किशोरला तर तुम्ही ओळखताच.
Hi, hello.
काय बोलतो किशोर, कसं आहे इतक्या दिवसानंतर परत?
Yes, another journey. आता चाललंय मस्त गोव्याला फिरायला आम्ही सगळेजण.
<laughs> ओके
शिर्डी झालं, आता गोवा चाललोय फिरायला मस्त.
ओके पण यावेळेस किशोरची बाईक नाहीये. आपला हा मित्र प्रितेश.
Hi, hello.
काय बोलतो प्रितेश, कसं आहेस?
मस्त, फर्स्ट क्लास.
फर्स्ट टाइम तू असा गोव्याला चाललायस की कसं काय?
मी ऑलमोस्ट दरवर्षी जातो स्वतः ड्राईव्ह करून. बायकोसोबत जातो, ह्या वर्षी मित्रांसोबत प्लॅन बनवला. <laughs>
म्हणजे मित्रांसोबत असं तू पहिल्यांदा चाललायस?
पहिल्यांदा पहिल्यांदा.
ओ वाव, माझं हे नशीब आहे की जेव्हा बाईकवरून शिर्डीला गेलेलो तेव्हा किशोर होता, त्याची फर्स्ट टाइम होती. आणि आता ह्याची फर्स्ट टाइम आहे मित्रांसोबत. म्हणजे हा फर्स्ट टाइम गोव्याला चाललाय, पण ह्याची फर्स्ट टाइम मित्रांसोबत जी आहे त्याच्यामध्ये आम्ही दोघं आहे सहभागी. काय बोलतो?
येस.
तर भावा, नक्कीच तुझा प्रवास खूप जबरदस्त असणार आहे. मी हे आता बोलण्यापेक्षा मी तर म्हणेन, मी हा शेवटला प्रश्न तुला येताना विचारणार आहे किंवा इथे पोहोचल्यानंतर विचारणार की तुला आमच्यासोबत जर्नी कशी वाटली.
हो हो हो, अनुभव नक्कीच शेअर करू आपण.
बाकी तू रेडी आहेस?
एकदम रेडी स्टेडी गो.
<laughs> तो बघा रेडबुल पितोय आणि मस्तपैकी रेडबुल पिऊन स्वतःला चार्ज करतोय, कारण की ड्राईव्ह म्हणजे पूर्ण रस्ता ड्राईव्ह हाच करणार आहे, जाताना पण येताना पण.
<laughs>
आणि तो बोलतो भाई मी काय थकत नसतो, काय नसतं, फक्त एक रेडबुल प्यायला विषय क्लोज. काय बोलतो? <laughs> चला तर, आणि ही आमची गाडी.
तर आपण तिघं आहोत, तर मला वाटतं आपला Dil chahata hai होणार आहे.
तर <laughs> ओ हा, हे पण आहे.
<laughs>
तर टोप्या घ्यायला पाहिजे होत्या फक्त आपण घेऊया.
टोप्या घेऊया घेऊया, भेटतील रस्त्यात भेटतील.
तर आता मी आमच्या गाडीचे जरा बिरोल दाखवतो, तोपर्यंत स्टे ट्यून. तर व्लॉग मी मुंबईवरून निघतानाच करणार होतो, पण झालं असं की प्रितेश निघाला विरारवरून, त्यानंतर त्याने मग किशोरला पिकअप केलं आणि त्यानंतर आले मला घ्यायला. तर मी त्यांना गोरेगावला भेटलो आणि तिकडनं मी आलो. पण आता म्हटलं मध्येच कुठे काय सुरू करणार, कारण की ऑन the way होतो. सो that आता इकडे एक्सप्रेसवेला सुरू करतोय आम्ही. तर त्याच्या आधी म्हटलं की चला एक टी ब्रेक होईल आणि याचा रेडबुलचा ब्रेक होईल, त्या हिशोबाने आम्ही थांबलो. आता काय चहा पितोय किशोर, वा ह्याचा झालेला आहे. चला मी चहा घेतो, चहाचा आनंद घेतो, तुम्ही ब्लॉगचा आनंद घ्या.
सुप्रभात सुप्रभात सुप्रभात. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे दहा आणि आमचा नाश्ता वगैरे झाला आहे. बेसिकली काय झालं, याच्या आधी मी कॅमेरा नाही काढला कारण की आम्ही निघालो तेव्हा रात्र होती आणि मी संतूसोबत जेव्हा निघालो होतो तेव्हा मी बघितलं होतं तर काळोखात एवढं काही दिसत नाही आहे. सो that म्हटलं की आपण सकाळी उठल्यावर हे करू, कारण की आज मे बी संध्याकाळपर्यंत आम्ही पोचू तीन चार वाजेपर्यंत. तर म्हटलं आपल्याकडे दिवस आहे, चांगले सिनेरीज आपल्याला पाहायला मिळतील वगैरे त्या हिशोबाने. आणि नंतर बघता बघता बोलता बोलता माझे डोळे झाकले गेले. ते शेवटी ह्या लोकांनी मला जेव्हा नाश्त्यासाठी उठवलं तेव्हा डोळे उघडले. तर म्हटलं आता काय करूया, तर म्हटलं ना नाश्त्याला जिकडे आम्ही बसलो तिथे जरा म्हणजे होतं हॉटेल तसं व्यवस्थित, म्हणजे डेकोरेशन छान होतं, पण धूळ बीळ सगळं त्याने मूडच उतरला होता, त्यामुळे कॅमेरा काढायचा म्हणत नाही गेलं. तर बिचारा प्रितेश पण अर्ध्या ह्याच्यावरनं उठला <laughs> आणि किशोर भाऊने पण ॲडजस्ट करून घेतलं, म्हणाला ठीक आहे. तर किशोर आता पाठी बसलाय, म्हणतो आता भावा रात्रीची माझी ड्युटी संपली आहे, तू आता पुढे बस आणि तुझा जॉब चालू कर चालू कर. तर चालू केलं आहे. हे बघा साहेब कंटिन्युअसली ड्रायव्हिंग करतायत. ते आता डोळ्याखालचे ते ब्लॅक रिंकल्स दिसू नये म्हणून त्याने गॉगल गॉगल लावले.
म्हणून चष्मा लावला.
<laughs> ग गोरे गोरे मुकडे पे काला काला चष्मा. खरंच तो गोरा आहे, गोऱ्या गोऱ्या मुकड्यावर काळा काळा चष्मा त्याचा लागलेला आहे. आणि गाडी मस्तपैकी सुसाट वेगात पळत आहे आमची. आता याच्या पुढे तुम्ही खूप छान छान सिनेरीज वगैरे बघाल, त्या nature चा आनंद घ्या. मध्ये मध्ये काय अपडेट आहेत तर मी तुम्हाला देत राहतो. मध्ये मध्ये भेटूच आपण, कुठे चहा नाश्त्यासाठी थांबलो, कुठे सुसू ब्रेकसाठी थांबलो. तर बाकी खाण्यापिण्याची सोय तर प्रितेशने किशोरने खूप छान प्रकारे केलेलीच आहे गाडीमध्ये, म्हणजे नाश्त्यासाठी पण उतरायची गरज नाही अशी सोय आहे. बाकी चला आनंद घ्या तुम्ही. बेसिकली आम्ही कोल्हापूर मार्गे गोव्याला चाललो आहे. काही ठिकाणी डायव्हर्जन्स वगैरे आहेत, तर चालवताना रात्रीचे चालवताना बी केअरफुल, कारण की अचानक असं होतं की तुम्ही चाललायत पुढे आणि लेफ्ट साईडने तुम्हाला रस्ता आहे आणि राईट साईडला अचानक ब्लॉक केलेलं आहे, ते जरा सांभाळून चालवा एवढं सांगेन. बाकी तुम्ही सुज्ञ आहात.
अशा प्रकारे नजारे बघता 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 मी एक अशी जागा बघत होतो, म्हणजे असा एक स्पॉट बघत होतो जिथून मला एकदम जबरदस्त असा नजारा दिसेल, एकदम जबरदस्त असा स्पॉट मिळेल. आणि मला एका घाटात आम्हाला असा स्पॉट मिळाला आहे आणि तो मी तुम्हाला दाखवतो आहे. Just wait and watch. हा आहे तो जबरदस्त असा नजारा, ते घाटातून जाणारे रस्ते, मध्ये वसलेलं गाव, पूर्ण झाडी. वा, काय झाडी, काय डोंगर, काय रस्ते, ओकेमध्ये आहे सगळं. खूपच जबरदस्त, खूपच खूपच म्हणजे खूपच जबरदस्त. तुम्हाला दिसतंय का ते? मी तुम्हाला एकदा झूम करून दाखवतो. ती भारी वाटतात ते रस्ते. हे बघा, खूप छान. हा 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 हा. तर फायनली आता वेळ झालेली आहे
टाइम झाला, म्हणजे टाइम एक्स्ट्रा नाही लागला, कारण
दोन वाजून सहा मिनटं आणि आम्ही जेवणासाठी थांबलो आहे. बघा, हे आपलं हॉटेल आहे.
एक्झिट आहे सातारा.
खूप छान, खूप छान केलेलं आहे. काय शेठ शेठ बसलेत, एक जेवायची वेळ आहे. काय म्हणता शेठ?
बॅटरी फुल ड्रेन, चार्ज लावलाय आता.
बॅ बॅटरी म्हणजे त्याच्या मोबाईलची पण ड्रेन झाली आणि त्याची पण थोडी ड्रेन झाली. तर आता जेवणाची वाट बघत होतो आणि हे बघा दादांनी जेवण आणलेलं आहे. सो हे आहे काय चिकन
चिकन रस्सा मालवणी,
चिकन रस्सा मालवणी आणि ह्या चपात्या आणि हा राईस.
चपाती.
मस्त घरगुती जेवण आहे. बाकी पण टेस्ट करू आता आणि जाऊ पुढे. चला आम्ही जरा जेवण करून घेतो, थोडं थकलो आहे. आणि आमचा मित्र, आमचा सारथी बुवा, काय
खूप भूक लागली बाबा.
याला मगातपासून भूक लागली आणि आम्ही हॉटेल शोधतो शोधतो शेवटी हे हॉटेल नशिबाने <laughs> मिळालं.
बरं झालं.
Because my stomach हम्म, मस्त आहे.
कसं आहे मालवणी टेस्ट आहे ना?
Yes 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 very nice.
Okay okay. तर आता आपण कुठे आहे?
आपण दहा ते पंधरा किलोमीटरमध्ये कोल्हापूर क्रॉस करणार आणि त्याच्यानंतर डायरेक्ट गोवा बॉर्डर.
ओ नाईस.
हां, तिथून खूप जवळ आहे. I think कोल्हापूरवरून हार्डली एक तास असेल.
ओके, तर चला मी पण आता जेवणाचा आनंद घेतो. आम्ही सगळे जेवणाचा आनंद घेतो आणि हे करतो. काय किशोर बुवा, कसं आहे?
मस्त आहे.
कोण कोण मस्त आहे?
जेवण.
जेवण. अच्छा अच्छा, ठीक. <laughs> हे आहे हॉटेल जनता. हॉटेल जनतामधून जेवून आम्ही निघालो आणि इतके दिवस मी जी वाट बघत होतो सोलकडी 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 मुंबईमध्ये, तर एका दुसऱ्या ठिकाणी मला मिळाली होती, पण आता इथे मालवणमध्ये येऊन म्हणजे आपल्या कोकणात येऊन जी सोलकडी प्यायला मिळणं, वा वा वा, ते पण नॉनव्हेज खाल्ल्यावर किती आनंदी आनंद.
हम्म. किशोर, हे कर ह्याला, गुगल ह्याला लावून टाक. लावू? हां, सीट बेल्ट.
तर अशा प्रकारे खूप छान प्रकारे जेवण झालं. या दोघांना पण ते जेवण आवडलं, तुम्ही सुरुवातीलाच ऐकले, दोघांनी टेस्ट केले. तर अशा प्रकारे आता आपला हा पुढचा प्रवास सुरू झालेला आहे. फायनली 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 गोव्यामध्ये आपण पोहोचलेलो आहे आणि गोव्यात अर्ध्या रस्त्यावर आपण आहोत. आम्ही गोव्यामध्ये पोहोचलो. गोव्यामध्ये पोहोचल्यानंतर मी परत झोपलो होतो, त्यामुळे अर्धावर आल्यानंतर मी सीनरीज म्हणजे शूट करायला चालू केलं आणि या लोकांनी पण विचार केला की आता ह्याला कशाला उठवायचं, सो that ठीक आहे, मी उठलो आणि चालू केलं. आणि आत्ता आम्ही आमच्या डेस्टिनेशनपासून मला वाटते एक दहा वीस मिनटं लांब असू. सो आता मी इथे थांबलो आहे जस्ट जरा, हे बघा. तर म्हटलं इथे खूप छान असा व्ह्यू आहे, तर तुम्हाला दाखवतो आणि किती छान आहे बघा. ओ हो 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 हो, येस. आता आम्ही थांबलो आहे जरा, हे लोक आहे बघा कामं निपटवत आहेत आपली. आता आपण निघणार. आपल्या इकडे एक मला वाटते बावीस पंचवीस मिनटात आपण पोचू आपल्या स्पॉटवर. स्टे ट्यून. आणि मग गोव्यात फिरायचा वेगळा ब्लॉग आपल्याला बनवायचा आहे. हा फक्त जर्नीचा ब्लॉग होता. Yes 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 yes.
खरंच जसं प्रितेश म्हणाला होता सुरुवातीला, तिघंजणं चाललो आहे म्हणजे Dil chahata hai मूवीसारखा फील येतो आहे. आता ह्या रोडला आल्यावर असंच वाटतंय, Dil chahata hai part two चालू आहे आणि आम्ही तिघं मस्तपैकी या रोडवर चाललेलो आहोत. फक्त एवढंच की आमची गाणी थोडी वेगळी आहेत दिल चाहता हैची. <laughs> मुलांच्या चेहऱ्यावर स्माईल तर आलेली आहे. येस, हे बघा, आ, काय ती स्माईल, काय ते मिशीतल्या मिशीत हसणं, वा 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 वा, ओके मध्ये आहे सगळं. मिशीतल्या मिशीत हसणं म्हटल्यावर आपला किशोर मिशी चेक करते. माझी एका दिवसात एवढी मिशी वाढली. फायनली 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 आम्ही आमच्या रूम मध्ये पोहोचलेलो आहे गोव्यामध्ये. आमचे हा आम्ही रूममध्ये पोहोचलो मस्तपैकी आणि खूप छान रूम आहे, खूप छान रूम आहे, खूप छान रूम आहे. आम्ही पूर्ण रूम दाखवणार नाही आहे तुम्हाला. It's all about secrecy man, secrecy. Yes yes. चला आम्ही फ्रेश होऊन घेतो. Yes, stay tune. तर फायनली तुम्ही आमची आता मुंबई टू गोवा ही जर्नी बघितली आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रितेशला मी विचारतो, आमच्यासोबत म्हणजे हा आत्तापर्यंतचा एवढासा प्रवास कसा वाटला?
मस्त आवडला, आनंदी प्रवास झाला. आणि I think म्हणजे मी दरवर्षी गोवाला येतो बाय रोड, ऑब्व्हियसली फॅमिलीबरोबर येतो.
मजा आली.
ही माझी फर्स्ट टाईम अशी road trip होती विथ फ्रेंड्स आणि ऑलमोस्ट पंधरा साडेपंधरा तास ड्राईव्ह झाली, पण अजून पण एकदम फ्रेश वाटते. म्हणजे असं काही थकावा वगैरे वाटत नाही. सो म्हणजे जी आपण मजा केली रस्त्यामध्ये, ऑन the way जी आपली मजा आली ना, त्याच्यामुळे म्हणजे थकावा वगैरे कुठे काय जाणवत नाही, काय नाही. फक्त तीन रेडबुलचा सपोर्ट घ्यावा लागला मला, बाकी असं काही गरज नाही, सगळं व्यवस्थित होतं. <laughs>
आणि त्याच्याबद्दल सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे मी आणि किशोर आम्ही आलटूर पालटूर पुढे मागे बसत होतो आणि आम्ही ॲटलिस्ट नॅप तरी घेत होतो. पॉवर नॅप आमच्या होत होत्या मध्ये मध्ये. <laughs> पॉवर म्हणजे भलत्याच पॉवर नॅप होत होत्या. पण ह्या बिचारा अजून झोपला पण नाही आहे, त्याच्यामध्ये काम पण करतोय, म्हणजे सगळ्या गोष्टी चालू आहेत. बाकी किशोर, ही आप बाईकची ट्रिप आपली झाली, आता ही ही road trip by car ही कशी वाटली आणि ती पण प्रितेशसोबत?
प्रितेश फर्स्ट टाईमच आलो आहे, ते पण कार ट्रिप अशी केली आहे, तर छान वाटलं ॲक्च्युली. इतक्या लांब येणं कारने ते पण एक मोठी गोष्ट आहे. इतका उन्हाचा कडाडा आहे, त्यामध्ये ट्रॅव्हल करणं थोडा त्रास झाला आम्हाला सगळ्यांना एवढं उन्हामध्ये थोडासा, पण it was good, it was a good experience.
येस
आणि I think गणंजय, आपल्याला आपण कुठला रूट घेतला, क- किती पेट्रोल गेलं, टोल किती गेले, हे जर कोणाला इन्फॉर्मेशन हवी असेल तर आपण कमेंटमध्ये क्वेश्चन्स आले का त्यांना आन्सर देऊ शकतो.
येस, हे खूप छान सांगितलं. ज्यांना कोणाला माहिती हवी असेल की म्हणजे कुठला रूट घेतला, कशा प्रकारे काय, असं नॉर्मल प्रश्न असतील किंवा आम्ही रूम कुठे घेतला आहे आणि रूम कशी आहे, त्यासाठी तर चॅनलला सबस्क्राईब करा मग आणि त्याच्या बाजूची बेल आयकॉन आहे ती दाबा, नो ऑल नोटिफिकेशन दाबा, कारण की कसं आहे, जेव्हा पुढचा ब्लॉग टाकणार तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार, हे लक्षात ठेवा. जर तुम्ही ते नाही केलं तर तुम्हाला नाही मिळणार.
जिंगल बेलची घंटी, जिंगल बेलची घंटी.
जिंगल बेलची घंटी दाबा. रूम पण खूप छान आहे, ते मी आत्ताच नाही दाखवत आहे कारण की हा व्लॉग खूप मोठा झाला आहे असं मला तरी वाटतंय. सो that ते nature वगैरे सगळा आनंद घ्या आज आणि तुमचे जे काय प्रश्न असतील ते कमेंटमध्ये विचारा. तोपर्यंत मी पुढच्या ब्लॉगची तयारी करतो. तर मी एवढंच सांगेन, खा प्या मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, त्यानंतर आपल्या परिजनांसोबत, मित्रमंडळींसोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.